सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य घेऊन भारतीय जनता पार्टी शहर मध्य पश्चिम मंडल येथील प्रभाग क्रमांक 16 येथील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की बुधवार दिनांक 31/7/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5पर्यंत मोफत सेवा शिबिर उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही उपलब्ध मंगल कार्यालय मोदी येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. या शिबिरात मतदान नोंदणी, ई श्रम कार्ड शिबिर, आयुष्यमान कार्ड शिबिर, लाडकी बहीण योजना शिबिर, रेशन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर असे शिबिर आयोजित केले आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक देवेंद्रदादा कोटे तसंच भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या वतीने करण्यात आला आहे. तरी तमाम जनतेने याचा लाभ घ्यावा असं आवाहन संतोष कदम, शहर मध्य पश्चिम मंडल भारतीय जनता पार्टी यांनी केलं आहे.
एकच वादा, एकच वादा. आणि विकास
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरामध्ये जनविश्वास सप्ताह साजरा होत असून त्या अंतर्गत म्हेत्रे वस्ती कुमठा नाका परिसर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल व सागर गोरले मित्र परिवार यांच्या वतीने ओंकार प्राथमिक शाळा येथे विडी कामगार व बांधकाम कामगाराच्या शालेय विद्यार्थी व त्यांच्या पालकासाठी आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी शिक्षण महर्षी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, डॉक्टर सेलचे विभागाध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष महेश वसगडेकर, अनिल भाकरे, जयकुमार चाबुकस्वार, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, दशरथ शेंडगे, शाळेचे मुख्याध्यापक हरिदास गुरव यांची उपस्थिती होती. प्रास्ताविकामध्ये डॉक्टर सेलचे अध्यक्ष संदीप माने यांनी कार्यक्रमापाठीमागील उद्देश स्पष्ट केला. यावेळी एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा अजितदादा अशा घोषणांनी शालेय परिसर दणाणून गेला होता. सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी त्यांच्या मनोगतामध्ये राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच जनविश्वास सप्ताह अंतर्गत शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाले असं सांगितलं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वंचित घटकांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी, महिला, युवती, ज्येष्ठ नागरिकांसाठी व दिव्यांगासाठी विविध योजनेच्या माध्यमातून विकास साधण्याचे काम केले आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळात दादा निश्चित मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी सुखदेव शिंदे, श्रीकृष्ण भोसले, बाबूराव पाटील, सुकेशनी तडसरे, सुषमा होंदरणे, सावित्री गुरव, पुष्पक तकुवाले, किशन चौधरी, रोहित गोरले, जीवन वाघमोडे, योगेश झंपले, निखिल लंगडेवाले, यश बडूरवाले, दिनेश माने यांची उपस्थिती होती. या शिबिरात 213हून अधिक लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर माने, डॉक्टर महेश वसगडेकर, अनिल भाकरे यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.